अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर ही पुण्याच्या ताई आहेत, रेखा शिंदे ताई आहेत, तर त्यांची ही ऑर्डर आहे. तर ताईंनी बघा असं जाळीचं ताट घेतलेलं आहे dhnlakshmikunchn लक्ष्मी मातेच्या सेवेसाठी. तसंच ताईंनी बघा ह्या दोन मोत्याच्या माळासुद्धा आपल्याकडनं खरेदी केलेल्या आहेत. खूप चांगल्या क्वालिटीच्या ह्या मोत्याच्या माळा आहेत. आम्ही ह्या बनवून घेतलेल्या आहेत आमच्या ज्वेलर्सकडून, कारण हे जे तुम्हाला मोती दिसत आहेत हे प्लॅस्टिकचे नाही आहेत, चांगल्या क्वालिटीचे मोती आहेत. तर बघा ताईंनी हे ताट घेतले, तसंच ही मोत्याची माळा घेतल्या दोन. अभिषेक अजून काय ठेव बरं इथं, गंध ठेव,
सहा अत्तर घेतलेत.
अत्तर पण ठेव इथे. तसंच बघा ताईंनी हा अष्टगंध घेतलेला आहे. ताईंनी बघा हा श्वेतगंध घेतलेला आहे आपल्याकडून, चंदन श्वेतगंध म्हणजेच हा ओला श्वेतगंध आहे. खूप छान असा हा ओला श्वेतगंध आहे. तर हा ताईंनी आपल्याकडं स्वामींसाठी, सगळ्या देवी देवतांसाठी तुम्ही हा ओला श्वेतगंध लावू शकता. त्याच्यानंतर ताईंनी अजून काय घेतले बघूया. ताईंनी श्रीरामांचा रांगोळी साचा घेतलेला आहे. हा श्रीरामांचा रांगोळी साचा ताईंनी घेतलेला आहे. ह्याला टोपण लावशील अभिषेक नीट. तसंच बघा ताईंचा हा अष्टगंध आहे. तर अष्टगंधची क्वालिटी तुम्हाला माहितीच आहे. ताईने बघा हा अष्टगंध घेतलेला आहे स्वामींना, सगळ्या देवी देवतांना मी पण लावते. तर हा केशर अष्टगंध आहे. क्वालिटी म्हणाल तर ज्या ताईंनी घेतले त्या कमेंटमध्ये सांगतीलच. तसंच बघा ताईंनी अत्तर घेतलेला आहे. कोणतं कोणतं अत्तर आहे अभिषेक?
केवडा, चाफा,
चाफा, केवडा, अजून चंदन, अजून
चंदन, रोज, हिना हिना, मोगरा.
रोज म्हणजे गुलाब, हा आणि हिना मोगरा. म्हणजे ताईंनी एकूण किती अत्तर घेतलेत?
सहा.
एक दोन तीन चार पाच आणि अभिषेक एक पॅक करतोय. तर रेखाताई तुमची ऑर्डर बघा, तुम्ही चेक करा व्हिडिओ बघून, कारण मोठी ऑर्डर आहे. सहा अत्तर आहे तुमचे, सहा अत्तर दिले. तसंच अजून सहा अत्तर.
हे इथं दाख.
त्याच्यानंतर बघा ह्या दोन चंदन पावडर आहे देवी देवतांना नव्यासारख्या चमकवण्यासाठी, कारण हे चंदन पावडरचा सुगंध पण छान आहे आणि देवी देवता एकदम नव्यासारखे चमकतात अशी ही चंदन पावडर आहे. तर ताईंनी दोन पॅकेट घेतलेले आहेत चंदन पावडरीचे,
हे किती शंभर ग्रॅमचे पाकिट आहेत ते.
शंभर ग्रॅमचे आहेत का?
हां,
शंभर ग्रॅमचे ताईंचे दोन चंदन पॅकेट आहेत. तर स्वतःला तुम्ही फेस पॅक म्हणून सुद्धा वापरू शकता.
आधीपेक्षा मोठे आहेत ते.
आधीपेक्षा हे मोठे आहेत, जे अगोदरचे होते त्याच्यापेक्षाही मोठे आहेत. शंभर ग्रॅमचे हे चंदन पॅकेट आहेत. तसंच दाखवा अभिषेक, तो हा डब्बा आहे एक तूपवातींचा. किती डबे त्यांचे? हा एक आहे आणि हा एक. हे ताईंनी एका तासापेक्षा जास्त चालणारे तुपाच्या वातीचे डब्बे दोन घेतलेले आहेत. त्याच्यानंतर हे किती दिवे, हे किती दिवे आहेत अभिषेक?
तीस.
तर ताईंनी बघा ह्या पंत्या ज्या आहेत, मग पन्नास ताईंनी ज्या पंत्या आहेत प्युअर तुपाच्या ज्या पंत्या आहेत त्या ताईंनी पन्नास घेतलेल्या आहेत.
सॉरी सॉरी तीस नाही, पन्नास पन्नास.
बघू शकता तुम्ही, पन्नास दिवे ताईंनी घेतलेले आहेत तुपाचे. म्हणजे पंती आणि तूप दिवा ह्याच्यामध्ये लक्ष्मीमाते सेवा खूप प्रभावी मानली जाते. अखंड लक्ष्मी प्राप्ती असा आशीर्वाद मिळतो. तर बघा आता अभिषेक हे सगळं आमचा रॅपिंग करणार आहे. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे. तर ताईंची बघा अशी ऑर्डर आहे. त्यांनी पन्नास तुपाच्या वाती घेतल्या. तर रेखाताईंनी, रेखाताई कमेंट करा, तुमचा हा व्हिडिओ आहे सगळ्या सामानाचा. तुम्हाला जेव्हा हा व्हिडिओ जेव्हा तुम्हाला हे सामान कुरिअरच्याद्वारे पोचेल, जेव्हा तुम्ही डिलिव्हरी रिसीव्ह कराल त्यावेळेसुद्धा तुम्हाला ओपनिंगचा व्हिडिओ करायचा आहे. तर अशी रेखाताई शिंदे पुणे ह्यांची ऑर्डर आहे.
न्यूजपेपर घ्या तो सगळा मग
कुठला? हां
जास्तीत जास्त घ्या,
जास्त देऊ.
भरपूर लागणार आहे.
तर असं हे ताईंची ऑर्डर आहे. आणि ताई तुमचा रांगोळी श्रीरामांचा साचा. तसंच बघा रांगोळी साचे लक्ष्मी मातेसाठी बघा शुभचिन्ह, कमळाचा, सरस्वती, श्रीयंत्र, गोपद्म हे सगळे रांगोळी साचे आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर बघा हे स्टोरेज आहे आमचं तुपाच्या वातींचं, तुम्ही बघू शकता. तुपाच्या वाती तुम्हाला हव्या तेवढ्या मिळतील. तर बघा एका तासापेक्षा जास्त चालणारा हा तुपाचा वातीचा डब्बा आहे.
गोडाऊनमध्ये अजून आहेत, भरपूर आहेत.
गोडाऊनमध्ये अजून आहे तुपाच्या वाती भरपूर आहे. त्याच्यावरती सुद्धा व्हिडिओ मी आणि अभिषेक तुम्हाला काही वेळामध्ये करणार आहे की तुपाच्या वातीचा गोडाऊनमध्ये आमचा भरपूर स्टॉक पडलेला आहे. तसंच बघा ह्या छोट्या वाती आहेत आणि ह्या एका तासापेक्षा जास्त चालणारा दिवा आहे. आणि ज्या तुम्ही ह्या पंत्या बघताय, ह्या पंत्याच्या तुम्ही बघताय, ही पंतीसुद्धा दोन ते अडीच तास चालते, कारण ही मोठी आहे. हा मोठा आमच्याकडे आहे. की तर हा दिवा आहे तो पंचवीस ग्रॅमचा आहे आणि ह्या पंतीला धरून पासष्ट ग्रॅम भरतो. तर बघा ही पंचवीस ग्रॅमची तुपवात आहे, प्युअर शुद्ध गाईच्या तुपापासून बनवलेला हा तुपाचा दिवा आहे. तुम्ही तुमच्या घरामध्ये किंवा महालक्ष्मीच्या सेवेसाठी तुम्ही एक प्रज्वलित करू शकता, कारण माता लक्ष्मी तुपाच्या दिव्याने सेवा लवकर स्वीकारते आणि माता लक्ष्मी प्रसन्न होते. तर बघा आता अभिषेक सगळं हे रॅपिंग सोपं नाही आहे कुरिअरचं काम. आता अभिषेकला विचारा, अभिषेक आपलं कसं असतं कुरिअरचं काम?
नीट सर्व गेलं पाहिजे, पण तरी माझ्याकडनं म्हणजे चूक झाली तीनदा चारदा. म्हणजे ज्या कस्टमर्सचं मंत्रधूप फुटलं आहे माझ्याकडून, म्हणजे ती ती माझी चूक, हां माझी चूक झाली.
देऊ आपण रिटर्न
मी नीट रॅप नव्हतं केलं, म्हणजे रॅपिंग रॅपिंग केलंच नव्हतं त्याला, कारण ते ऑलरेडी नाही का पुठ्ठ्यामध्ये रॅप असतं.
बॉक्स होता
हां, सो काय म्हणतात आता, जे माझ्याकडनं चुका होत आहेत त्या सुधारायच्या आहेत आता.
सुधारायच्या. तर बघा कसं असतं पॅकिंगला सुद्धा अभिषेक किती मेहनत असते सांग. एका दुकानात जाऊन वस्तू घेऊन येणं पिशवीत आणि पॅकिंगला किती वेळ लागतो.
खूप वेळ आता ह्या ह्याला माझा नाही म्हणलं तरी एक अर्धा पाऊण तास ह्याला जाणार.
फक्त तुपाच्या वाती बघा ह्या पन्नास आहेत ताईंच्या, ह्या सगळ्या पॅक करायला त्याला जवळपास अर्धा तासापेक्षा जास्त वेळ लागणार, कारण हे बघा सगळं असं तो पॅकिंग रॅपिंग करत असतो.
सगळ्या रॅप कर.
त्यामुळे बघा ह्याची मेन मेहनत आमची जी आहे, दुकानात तुम्ही गेले वस्तू तुमच्या पिशवीत घेऊन आले ती गोष्ट वेगळी, पण आम्हाला हे व्यवस्थित रॅपिंग पॅकिंग करावं लागतं. त्याच्यानंतर ह्याला एक बॉक्स येतो, त्याच्यानंतर बॉक्सवरती काय येतं अभिषेक, बॉक्सला पण रॅपिंग करतो ना आपण.
हां, बॉक्सला पण रॅपिंग, कारण बरेचदा असं झालं आहे की बॉक्स खुललेत, रॅपिंग करावं लागते त्यामुळे.
खुललेत, मग रॅपिंग करायचं. त्यामुळे खूप मेहनत आहे बरं का. तुमच्या घरापर्यंत हे जे आम्ही प्रोडक्ट पाठवतो ह्यासाठी आम्हाला पण भरपूरशी मेहनत घ्यावी लागते. तर बघा दिवसभर हे पॅकिंगचं काम चालतं आणि प्रत्येक काय काय त्यांच्या पॅकिंगला एक एक ताससुद्धा वेळ द्यावा लागतो. जसं की तुम्ही दुकानात जाता, वस्तू चॉईस करता, पिशवीमध्ये टाकता, घरी येता, तुम्हाला किंवा दुकानदाराला पण एवढा काही त्रास नसतो. पण आमचं तसं नाही आहे. आपलं ऑनलाईन असल्यामुळं प्रत्येक गोष्ट बघा अशी व्यवस्थित जातीने पॅक करावी लागते लक्ष देऊन, आणि त्याच्या पाठीमागं मेहनतसुद्धा आहे. आणि अभिषेक खूप मनापासून हे पॅकिंगचं काम करतो. तर अशी ही ताईंची ऑर्डर आहे. ताई तुम्हाला एक विनंती आणि रिक्वेस्ट आहे, जेव्हा पण तुम्हाला हे कुरिअर मिळेल तेव्हा तेव्हा तुम्हाला व्हिडिओ करायचा आहे, जेव्हा ऑर्डर रिसीव कराल. कारण आम्ही तर बघा मी स्वतः अभिषेक समोर बसली, मी स्वतः सगळ्या गोष्टी लक्ष देऊन त्याच्याकडनं पॅकिंग करून घेते. तर तुम्हाला जर काही वाटलं तर तुम्हाला व्हिडिओ असल्याशिवाय कोणती वस्तू नेक्स्ट ऑर्डरमध्ये तुम्हाला मिळणार नाही. काय काय त्यांचं व्हिडिओ नसतो, ओपनिंगचं काहीच नसतं आणि कधी कधी प्रॉब्लेम होतो. त्यामुळे प्रत्येकाला कंपल्सरी व्हिडिओ देणं आहे. त्याशिवाय कसं असतं की तुमचं एक काही कुरिअर नाही आहे, दिवसाला चाळीस ते तीस कुरिअर आपले डिस्पॅच होतात, कधी पन्नास असतात, हां जास्तच असतात, चाळीस पन्नासपेक्षा जास्त असतात.
किंवा जास्तच जास्तच
त्यामुळे प्रत्येकाचं कुरिअरमध्ये काय टाकलं आहे काय नाही ह्याचा व्हिडिओ करणं शक्य नसतो. पण आम्ही प प्रत्येक गोष्टी लक्ष देऊन अभिषेक तर पॅक करतो पुन्हा पुन्हा, पण राहिलीच काही गोष्ट आमच्याकडून तर तुम्ही व्हिडिओ काढा ओपनिंगचा, तर तुम्हाला नेक्स्ट ऑर्डरमध्ये आम्ही देऊ.
हम्म.
काय अभिषेक?
हो, कारण बरेचदा असं पण होतं की छोट्या छोट्या लहान लहान गोष्टी राहतात, जसं चांदीच्या अक्षर आहेत, त्या कधी कधी हातातून पडतात जास्त असल्या की ते नकळत नकळत होतात त्या गोष्टी.
व्हिडिओ पण व्हिडिओ पाहिजे ना सगळ्यांचा,
हो, मग मग कळतं, व्हिडिओ जर असेल ना तर मग कळतं की बाबा काय राहून गेलं तुमच्याकडनं, किंवा तेवढा विश्वास बसतो.
व्हिडिओ असेल तर कसं
कारण काही लोक खोटं बोलतात, म्हणजे असे असे पण अनुभव आलेत की काही लोक म्हणतात की म्हणजे म्हणजे नाही का आम्हाला हेच नाही भेटलं, जे की त्यांना भेटलेलं असतं, किंवा काही काही किंवा काही फुटलं तर ते आम्हाला कळतं, आमच्या म्हणजे नजरेसमोर असतं त्या व्हिडिओमध्ये की नाही का काय फुटलं आहे किंवा आमच्याकडनंच चूक झाली.
भेटलं असतं, तो स्वतः पॅक केलेला असतं ना. त्यामुळे बघा प्रत्येकाचा व्हिडिओ असणं कंपल्सरी आहे. व्हिडिओशिवाय कोणती गोष्ट तुम्हाला तुमच्या नेक्स्ट ऑर्डरमध्ये मिळणार नाही. व्हिडिओ असेल तर आम्ही नक्की पाठवतो. तर ज्या ताईंना पाठवले त्या कमेंटसुद्धा करतील. व्हिडिओ असला की आम्ही त्या गोष्टी पाठवून देत असतो.
व्हिडिओ कंपल्सरी आहे.
व्हिडिओ कंपल्सरी आहे. तुम्हाला जेव्हा हे कुरिअर रिसीव्ह होतं तेव्हा तुम्ही कंपल्सरी व्हिडिओ करायचा आहे आणि पाठवायचा आहे ओपनिंगचा. तर ह्या ताईंच्या तुपाच्या वातीचं रॅपिंग झालेलं आहे. आता ह्या सगळ्या पन्नास ज्या वाती आहेत त्या पूर्ण अशा अभिषेक रॅपिंग करणार.
हम्म.
कुठचे?
नाही फुटायचे. तर बघा ह्या वातीला सुद्धा कसं आहे, मातीच्या आहेत ना, तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचल्या पाहिजे म्हणून बघा प्रॉपर असं तो रॅपिंग करतोय त्याच्यामध्ये. तर हे असं आमचं काम असतं ऑनलाईन, त्यामुळे बार्गरिंग वगैरे करू नका, कारण ह्या कामाला आम्हाला फार मेहनत असते. कारण आमचा तास आता बघा अभिषेक दिवसभर पॅकिंग करतो, म्हणजे खूप हे काम वेळ वेळ जातो ह्या गोष्टीमध्ये जास्त. त्यामुळे बघा तुम्ही प्रत्येक गोष्टीसाठी सहकार्य करा, सपोर्ट करा. आणि तुम्हाला बघा वेळोवेळी आम्ही चांगल्या क्वालिटीचे ब्रासचे देवी देवतांच्या मूर्ती असतील, वस्त्र असेल, चांगल्या चांगल्या ज्या गोष्टी तुम्हाला आजपर्यंत कुठं भेटल्यासुद्धा नसतील अशा देवपूजेच्या गोष्टी तुमच्यासाठी आम्ही उपलब्ध करतोय किंवा काही गोष्टी आम्ही बनवून घेतोय. त्यामुळे बघा अख्खा तुम्ही महाराष्ट्र काय कुठेही जा, तुम्हाला चांदीचं धनलक्ष्मी कुंचन कुठेच मिळणार नाही. तो फक्त आपण बनवून घेतलाय, खास त्या सेवेचा मला अनुभव आला म्हणून तुमच्यासाठी. बऱ्याचशाच गोष्टी अशा आहेत की मी ज्या बनवून घेतलेल्या आहेत. तर बघा असं हे आपल्याकडं सगळं कलेक्शन असतं, सगळ्या गोष्टी प्युअर आहेत. आपल्या ज्या अगरबत्त्या आहेत त्या एकदम नॅचरल आणि सुगंधी आहेत. ही चंदन पावडरसुद्धा ताईंना माहिती आहे किती छान त्याचा सुगंध आहे आणि देवी देवतांच्या मूर्त्या नव्यासारख्या अगदी चमकतात. तसंच ह्या शुद्ध गाईच्या तुपाच्या वाती आहेत, ह्यासुद्धा ताई सांगतील कमेंटमध्ये की किती त्याचा वास छान येतो, लावल्या लावल्या त्याचा सुगंध अख्ख्या घरभर दरवळतो. तसंच ह्या मोत्याच्या छोट्याशा माळा आणि हा अष्टगंध आणि हा श्वेतगंध आहे स्वामींचा. तसंच ताईंनी सहा अत्तर घेतलेले आहेत. तर ताईंची अशी ऑर्डर होती, तर ऑर्डर पॅकिंगचं काम चालू आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ ठेवताय ही तुम माझ्यासाठी पण खूप चांगलं, पण तुमचा विश्वास आणि आमची साथ, तुमचा विश्वास आहे म्हणून या सगळ्या गोष्टी शक्य आहेत. आणि आम्ही हे कार्य स्वामी सेवेतनं करतोय, त्यामुळे जे आम्ही करू ते प्रामाणिक करतोय आणि चांगल्या हेतूने करतोय की तुम्हाला सेवा घडावी, तुमच्यापर्यंत घर बसल्या सगळं पूजा साहित्य पोचावं आणि तुम्हाला सुद्धा ह्या सेवेचा लाभ घेता यावा. त्यामुळे बघा वाईट काय करण्यापेक्षा, वाईट काय विकण्यापेक्षा आपण लोकांना अध्यात्माकडे घेऊन चाललोय. कारण बघा ह्या जगामध्ये आम्ही असे खूप असंख्य लोकं बघतो की पैसा, पाणी, प्रॉपर्टी भरपूर आहे, पण मानसिक सुख समाधान लाभत नाही आहे. तर अशा वेळी बघा अध्यात्मामधून काही मिळेल नाही मिळेल, पण तुमच्या मनाला शांती मिळेल, गुरुच्या सेवेत तुम्हाला नवीन मार्ग सापडेल, नवीन दिशा मिळेल आणि तुमच्यासुद्धा आयुष्याचं कल्याण होईल, तुमचा कर्मभोग कमी होण्यासाठी. त्यामुळे बघा सुखाची समाधानाची व्याख्या म्हणजे आपल्या श्रीमंतीची, आपल्या प्रगतीची व्याख्या हे समाज करतं, पण सुखी समाधानी आयुष्याची व्याख्या ही आपलं मन करतं. त्यामुळे सेवेतून बघा आपलं मन शुद्ध होतं आणि एकच असा मार्ग आहे की जिथं तुम्हाला सुख, शांती आणि मनाला प्रसन्न वाटेल ते म्हणजे अध्यात्म. अध्यात्माशिवाय आयुष्यामध्ये काहीच नाही आहे. अध्यात्म जो करतो त्याच्या आयुष्यामध्ये कोणतीही गोष्ट अपूर्ण राहत नाही. वेळ लागतो पण एक ना एक दिवस त्या सेवेची फलश्रुती किंवा प्रचिती आपल्याला नक्की मिळते. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही सबस्क्राईब केल्याशिवाय आम्हाला बघू शकणार नाही, त्यामुळे तुम्ही सबस्क्राईब करा. तुम्हाला प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर मिळेल.